नमस्कार, रक्षाबंधन स्पेशल असे आज आपण bundi n karta motichur ladu करणार आहोत. त्यासाठी एक वाटी घ्यायचे बेसन पीठ, त्यामध्ये टाकायचे थोडंसं मीठ, त्यानंतर खाण्याचा रंग टाकते मी, नसेल टाकायचं तुम्हाला तर स्किप करून टाका. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं भजी करण्यासाठी पीठ तयार करून घेतो त्याप्रमाणे करून घ्यायचे आणि याचे असे गोळे तेलामध्ये सोडायचेत आणि मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे या प्रकारे. आता हे थंड झाले की याचे तुकडे करून घ्यायचेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक असं करून घ्यायचे. बारीक केल्यानंतर याची बुंदी झाल्यासारखी दिसेल तुम्हाला. तर ही बुंदी 3 वाट्या झालेली आहे. आता आपण 1.5 वाटी साखर घेणार आहोत, त्याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि याचं आपल्याला चिकटसर असं शुगर सिरप करायचे, आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे. आणि शेवटी 1 चमचा वेलची पावडर आणि 1 चमचा तूप टाकायचं, गॅस बंद करायचा आणि जी बारीक केलेली बुंदी आहे ती टाकायची आणि असंच 10 मिनटं मुरून द्यायचं. 10 मिनटानंतर बघा ड्राय झालेलं आहे. सुरुवातीला ओलं वाटत होतं, आत्ता छान असं मुरलेलं असल्यामुळे आपल्याला लाडू बांधता येत आहेत. हे लाडू चवीला खूप छान लागतात. अगदी 15 मिनटामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही बघत आहात किती सुंदर झालेले आहेत, आतमधून सुद्धा मस्त मुरलेले आहेत आणि बुंदीसुद्धा दिसते की नाही.